हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. Daily vlog येतात माझ्या ह्या टायमाला. जर पाहायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करायला विसरू नका.
Daily travel vlog, routine vlog आणि
आणि शिलाई ब्लॉग असतात आपल्या चॅनलवरती. जर पहिली वेळेस असेल तर जरूर सबस्क्राईब करा. बघा कसा वाटला आजचा ब्लॉग, आणखीन कमेंट जरूर करा. मनापासून धन्यवाद. कालच्या व्हिडिओला भरभरून कमेंट केल्या आणि प्रेम दिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. बघा पुढचा ब्लॉग पण खूप छान असा आहे. मग मी दाखवला आहे आज धपाटे रेसिपी, एक छान अशी महाराष्ट्रीयन आगळी वेगळी खमंग अशी धपाट्याची रेसिपी. मी घेतला आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, ओवा, जिरे, मीठ आणि कढी सॉरी कढीपत्त्याची पानं घेतली आहे दोन ते तीन, आणि घेतली आहे थोडीशी कोथिंबीर. खूप छान असं त्याचं पेस्ट करून घेतलेलं आहे, मस्त ठेचा करून घेतला. मग घेतला आहे एक वाटी बेसन. हे डबा आहे छोटासा माझ्याकडं, ह्याने घेतला आहे एक डबा बेसन घेतले आहे मस्त असं चाळून. आणि मी हे दाखवत असते बरं का, कारण कसं मी डिटेलमध्ये केलेलं आहे पूर्णपणे. आणि मोबाईल मी एका हातानं पकडला होता, माझा ड्रायपॉड थोडंसं कुठं होता मला सापडणार होता, म्हणून मी एका हातानंच व्हिडिओ बन बनवलेला आहे. थोडंसं समजून घ्या, खूप झूम असं दिसत आहे तुम्हाला बघताना. पुन्हा नंतर घेतलं आहे एक डबा ज्वारीचं पीठ, एक डबा गव्हाचं पीठ, तिन्ही पीठ मिक्स करून घेतलं आहे. एक वाटी आहे ही. म्हणजे आपण बेसन थोडंसं कमी घ्यायचं आणि बाकीचे पीठ जे असतात ते जरी तुम्ही नाचणीचं पीठ जर बनवून आणून ठेवलं, म्हणजे काही जागी नाचणी असं बोलतात आणि काही जागी धपाटा असं बोलतात. आमच्या इकडे धपाटा असं म्हटलं जातं याला. म्हणून नाचणीचं पीठ तुम्ही मिक्स करून आणून आधीच दळून ठेवू शकतो. जसं की हरभरा डाळ, ज्वारी, गहू आणि तांदूळ मिक्स करून आपले ओवा, जिरे, धने टाकून आपण दळून आणून ठेवू शकतो. जसं आपल्याला लागेल तसं आपण घेऊन करू शकतो, बरोबर ना? मग अशा प्रकारे मी घेतलं आहे बघा लाल तिखट आणि तिन्ही पीठ चाळून घेतलेलं आहे छान असं. आणि लगेच घेतलं आहे लाल तिखट थोडंसं. मिरची माझ्याकडे मोठीवाली होती, म्हणजे तिखट नव्हती, तिखट तिखटला कमी होती, त्यासाठी मी थोडंसं एक चमचा लाल तिखट टाकले असते आणि एक चमचा हळद टाकलेली आहे आणि दोन चमचे मीठ टाकलेले आहे. आणि मी ह्याच्यामध्ये पण मिरचीमध्ये ठेच्यामध्ये पण थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलेलं होतं, म्हणून मी थोडं टाकले. तुम्ही चवीनुसार टाकू शकता. हे कमीत कमी नऊ नऊ धपाट्याचं पीठ आहे. ह्या प ह्या काय म्हणतात ते क्वांटिटी अनुसार मी तिळून घेतलेलं आहे. बघा मस्त असं पाणी आणि थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचा गोळा. खूप छान होते असं घम खमंग असं. जरी तुम्हाला स्वयंपाकाचा कटाळा जरी आला तर ह्या प्रकारे तुम्ही मी धपाटे ही बनवू शकता. बेसन आणि दही धपाटं खूप छान असं लागतं बरं. आमच्या इकडे आवडीनं खाल्लं जातं दही धपाटं, बरोबर ना? तुमच्या इकडे हे आवडतं का नाही कमेंट करून जरूर सांगा. आणि कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान असे माझी रेसिपी येतच असतात चॅनलवरती. बघा असं मस्त असा गोळा मी मळून घेतलेला आहे.
खूप छान असं खमंग असं भाजून घ्यायचं मस्त बनवून. आता झालं आहे अर्धा तास पीठ मळून. त्याच्यानंतर पीठ मळल्याच्या नंतर बघा असं थोडंसं मी तेलाचा हात लावून घेतलं नाही का, कारण थोडंसं चिकट वगैरे असतं त्याच्यासाठी खूप छान असं. आणि मी ओला कपडा घेतलेला आहे मस्त असं आपलं पोळीचा जे कपडा असतो ते एकदा आपण बनवून ठेवला, त्याला मस्त असं धुवून घेतलेला आहे ओला करून. आणि शक्यतो असं पोलीपाटावर ओला कपडाच घ्यायचा, कारण धपाटे ज्यावेळेस आपण बनवून टाकत असतो ना त्यावेळेस धपाटे कपड्याला चिटकत नाही. ज्यावेळेस आपण धपाटं तव्यावरती टाकून घेतो ना त्यावेळेस कपडा लगेच पाण्यातून पिळून घ्यायचा. खूप छान असं मी घेतला आहे गोळा. आपल्याला जेवढा म्हणजे जसे आपल्याला आवडतात तशा प्रकारे मोठा बनवू शकतो तुम्ही किंवा छोटाही बनवू शकतो. मग आम्ही घेतला आहे छान असा मुठभर गोळा. मग आता त्याला थापून घ्यायचं मस्त असं छान असं प्रेस प्रेस करायचं आपल्या चारी बोटानं ओला पाण्याचा हात लावायचा आणि थापून घ्यायचं. खूप छान होते, असे खमंग लागतात धपाटे. अशा प्रकारे करून बघा. आणि जरी तुमचे लेकरं असतील शाळेमध्ये तर त्यांनाही असे लेकरांना मस्त असं धपाटं वगैरे करून दिलं तर लेकरांनाही सॉस आणि धपाटं खूप आवडतं बरं. दही जरी खात नसले तरी सॉस आणि धपाटं दिलं तरीही चालतं तुम्ही. अशा प्रकारे टिफिनला बी खूप छान होतं. मी असंच देत असते, कधी उपीट, कधी पोहे, कधी शिरा, कधी धपाटं.
खूप छान अशा रेसिपी असतात, जसं की कोंडवळे, पुन्हा नंतर कधी उत्तप्पा, कधी डोसा, कधी इडली, ह्या प्रकारेच मी छोटंमध्ये कधी मध्ये आणि जसं मला वेळ मिळेल तसं मी देत असते. नाही तर मग साधी सिंपल चपाती भाजी, ओके. आणि कधी कधी भाकरी पण असते बरं. आज काय नसते लेकरांचं, जसं असेल तसं नेतात. आणि आता काय झाले, शाळेचं सध्या टाईम बदललेला असल्यामुळं डब्याचं बी टेन्शन नाही न शाळेचं बी टेन्शन नाही. लेकरं लवकर जातात, लवकर येतात, म्हणून घरी आले असतं नंतरच खातात. ओके, बघा कशी वाटली आजची रेसिपी, लाईक करा, कमेंट करा. आणि खूप सारी मेहनत असते बरं स्वयंपाक वगैरे हे बनवायचं. आणि शक्यतो मला लवकर उठावं लागते, कमीत कमी साडेचारला तर उठतो आम्ही. साडेचार ते पाचपर्यंत सगळे तयार होऊन मग नंतर पाच ते सहाला आम्ही जातो फिरायला. एक एक घंटा मस्त असा मॉर्निंग वॉक होतो आमचा. व्यायाम पण खूप छान असं लेकरं पण आम्ही दोघं पण करतो. शरीराची हालचाल आपल्या स्वतःसाठी एक घंटा तर जरूर म्हणजे जरूर द्या तुम्ही. कोणीही असू द्या, ती गृहिणी जरी असली किंवा आपण जॉब जरी करत असलो किंवा कामावर क कसलं बी काम असू द्या. आता हे माझ्या मिस्टरांचं काम इतकं हार्ड आहे ना, खूप हार हार्ड आहे काम, तरी देखील आमच्यासाठी त्यांनी काय करतात, माझे दोन लेकरं, मी आणि ह्यांनी पण आमच्यासोबत राहतात. सो कंटिन्यू फिरायला एक घंटा कंटिन्यू असतात फिरायला. आता सध्या मी एडिटिंग करत आहे बरं, इतकी धिंगाणा चालू आहे दोघांचा पण, आवाज तुम्हाला आतमध्ये येतच असेल ना मधून मधून, जसं की धिंगाणा खेळतच असतात त्यांनी. खेळायला म्हणजे तुम्हाला दाखवले पण असते, मी आता एडिटिंगला बसलेली आहे त्याच्यासाठी मी दाखवू शकत नाही. मस्त असे बघा धपाटे शेकून घेतलेले आहेत, तेल लावून घेतलं आहे तव्याला मी आधीच. आणि मस्त असा कपडा उचलला आणि तसंच वरती टाकला, नंतर अलगद हाताने कपडा उचलून घ्यायचा. खूप छान होतात असे धपाटे. ज्वारीची भाकरी, गव्हाचं पीठ, सॉरी ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि
हरभरा डाळीचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं ओवा, जिरं, मोहरी, सॉरी सगळं मिक्स करून असं तिवून घेतलेलं आहे. मी डबल सांगत आहे तुम्हाला कारण मी दुसराच विषयमध्ये मांडला, त्याच्यामुळे माझं थोडंसं भूल झाली सांगायला. ओके, कसा वाटला आजचा रेसिपी ब्लॉग, आजचं डेली माझं रुटीन. मी आता सकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळचे दहापर्यंत असंच राहतं आपलं. इळभर लेकराचं खाणं धुणं भांडे धिंगाणा धिंगाणा चालूच असतो. मग आता माझे वाजले आहेत बघा, आता साडेसात वाजले होते. लेकरं वगैरे आता गेलेले आहेत, ह्यांना देत आहे डबा करून. मस्त असं मी वरी बनवत होते धपाटे, ह्यांना दिलेलं आहे दही धपाटं खायला. मग आता माझे उरलेले मी करून घेते, न भेटते तुम्हाला नंतर. बघा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. बघा झाले आहेत आता माझे धपाटे पूर्ण मस्त असे. आणि नंतर दाखवेन मी तुम्हाला, ज्यावेळेस मला स्वतःला घेतले ना मी वाढून त्यावेळेस तर मी तुम्हाला दाखवले आहे पुढे. खूप छान होतात असे धपाटे, मस्त झाले होते. आठ नऊ धपाटे झाले होते मस्त अशा प्रकारे. आणि आपण हल अलगद हातानेच काढून घ्यायचं बरं धपाटा ज्यावेळेस आपण टाकू त्यावेळेस, नाही तर मग आपल्या कपड्यासोबत ते चिटकून येऊ शकते, बरोबर ना. आणि दरवेळेस ज्यावेळेस आपण बनवतो आणि ते टाकून कपडा काढतो त्यावेळेस पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा डीप करून. ओके, आणि कोणी कोणी बनवलं आणि कोणी कोणी बनवून खाल्लं मला जरूर कमेंट करा खाल्ल्याच्या नंतरही, किंवा ज्यावेळेस मला व्हिडिओ तुम्ही बघचाल आणि बघितल्याच्या नंतर तुम्ही करचाल स्वयंपाक स्वयंपाक केल्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही सांगचाल त्यावेळेस डबल माझ्या व्हिडिओला येऊन प्लीज एक कमेंट करून जरूर सांगा कशी वाटली आजची रेसिपी. आणि मस्त झाले होते धपाटे, मस्त असं खमंग मी भाजून घेतलेले आहेत बघा अशा प्रकारे. आणि जाड नाही काय नाही, एकदम पातळ मस्त असे. आता घेतलं आहे माझं प्लेट वाढून, बघा हो का अशा प्रकारे ह्यांना दिलं, ह्यांनी खाऊन गेलेले आहेत आता. मग माझं घेतलेलं आहे वाढून मस्त दही धपाटं खमंग. मी थोडंसं मीठ आणि मिरची टाकले आहे दहीमध्ये, दही थोडीशी आंबट होती यासाठी म्हणलं खूप छान लागते अशा प्रकारे रेसिपी करून बघा. केल्याच्यानंतर कमेंट करून जरूर सांगा. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlog. जर पहिली वेळेस आला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. असेच माझे डेली ब्लॉग येत असतात. प्लीज कमेंट जरूर करून सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग. तुम्हाला सांगायचं होतं जसं की एक गुड न्यूज आहे आणि लवकरच तुम्हाला मी सांगणार आहे, तरी उद्याच्या ब्लॉगमध्ये गुड न्यूज.
मस्त अशी तुम्हाला